नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघूया mahamandal म्हणजे एस टी म्हणजे आपली lalpari, याच्यामध्ये कोणत्याही दिव्यांगांना आपल्यासाठी बसमध्ये U D I D card आपण रंगीत झेरॉक्स दिली दिली पण ते कंडायवर म्हणतात की ती झेरॉक्स चालत नाही. त्याबद्दल आज आपण जी आर बघूया. हा जी आर दोन हजार चोवीसचा पहिल्या महिन्यातला आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. हा जी आर आहे mahamandal परिवहन मंडळाचा दोन हजार चोवीसमधला पहिल्या महिन्यातला. आपण मी वाचून दाखवतो तुम्हाला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन mahamandal, वाहतूक खाते, मध्यवर्ती कार्यालय, वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराय नारायण मार्ग, मुंबई. प्रति आहे विभाग नियंत्रण, राज्य परिवहन मंडळ, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा विभाग. एवढ्या विभागामध्ये आपला U D I D card जे रंगीत झेरॉक्स आहे ते पण चालणार आहे. ते आपण सर्वांनी आज हा जी आर बघूया. गृह विभाग शासन निर्णय क्रमांक एस टी दहा सतरा प्र क्रमांक पाचशे पंचवीस परिक्रमांक दिनांक नऊ दहा दोन हजार अठरा अन्वये चाळीस टक्के तसेच त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना राज्य परिवहन महामंडळाच्या साध्या तसेच निरा निमआराम बसेसमध्ये पंच्याहत्तर टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली असून पासष्ट टक्के किंवा अधिक अपंगत्व असलेल्या लाभार्थ्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली आहे. जे आपल्यासाठी चाळीस टक्केच्या वर जे बसमध्ये प्रवास करणार त्यांना पंच्याहत्तर टक्के सवलत देण्यात आली आहे आणि जे कोणी दिव्यांग बांधव पासष्ट टक्केच्या वर असेल त्यांच्या सोबतीला एक असेल त्याच्यासाठी पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने या कार्यकाळाचे पत्र क्रमांक चार हजार सातशे तीस दिनांक बारा दहा दोन हजार अठरा अन्वये सर्व विभागातील कार्यालयात परिपत्रक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. म्हणजे हे आपण जेवढे जिल्हे बघितले आहेत छत्तीस जिल्हे, त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये हे पत्र पूर्ण इकडे पाठवून दिलेला आहे. वाहतूक खाते परिपत्रक क्रमांक चार दोन हजार एकोणीस, पत्र क्रमांक दिनांक पाच तीन दोन हजार एकोणीस अन्वये दिव्यांग लाभार्थ्यास व त्यांच्या साथीदारास शिवशाही आसानी बसमध्ये अनुक्रमे सत्तर टक्के व पंचेचाळीस टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली. म्हणजे जे चाळीस टक्केच्या वर आहे त्याला सत्तर टक्के रक्कम ही द्यावी लागेल आणि जो पासष्ट टक्केच्या वर आहे त्याला पंचेचाळीस टक्के रक्कम द्यावी लागेल. या कार्यकाळाच्या वरील संदर्भात पत्राद्वारे दिव्यांग लाभार्थ्यांना प्रवास सवलतीच्या केंद्र शासनाद्वारे देणारे येणारे वैश्विक ओळखपत्र ग्राह्य धरण्यावर आपणास कळवण्यात आले आहे. तसेच या कार्यालयाच्या वरील संदर्भात पत्र क्रमांक सात अन्वये दिव्यांग लाभार्थ्यांस वैश्विक ओळखपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र याच्या मूळ प्रमाण मूळ पत्र किंवा झेरॉक्स पत्र किंवा शासनाचे डिजी लॉकर प्रमाणपत्रावरील प्रतीवर राज्य परिवहन मंडळ मा प्रवासात सवलत अनुज्ञेय करण्यात कळविण्यात आले आहे. म्हणजे आपल्याला जे केंद्र सरकारद्वारे आपले यू डी आय डी पत्र, ओळखपत्र देण्यात आले आहे, त्यामध्ये रंगीत झेरॉक्सवर आपल्याला सवलत द्यावी किंवा आपल्याजवळ disability सर्टिफिकेट असेल त्याच्यावर पण सवलत देण्यात यावी किंवा डिजी लॉकरमध्ये आपले प्रमाणपत्र असेल रंगीत झेरॉक्स त्यावर पण प्रमाणपत्र द्यावे. पण काही काही कंडायवर असे आहे की ते म्हणतात स यू डी आय डी तुमची झेरॉक्स आहे, यामुळे तुमचं चालणार नाही. तर आपण त्यांना हा जी आर नक्की दाखवा आणि समोरच्यांना सांगा. परंतु अद्यापही काही लाभार्थ्यात मूळ दिव्यांग वैश्विक ओळखपत्र यू डी आय डी प्राप्त झाले नसल्याने सदर लाभार्थ्याकडून शासनाच्या संकेतस्थळावरून प्राप्त करून घेतलेले रंग रंगीत झेरॉक्स प्रत राज्य परिवहन mahamandal प्रवासामध्ये सवलत मिळण्याकरिता वाहनद्वारे नाकारले जात असल्याची तक्रार या कार्यालयात प्राप्त होत आहे. म्हणजे आपण जे त्यांना U D I D card रंगीत झेरॉक्स दाखवत आहे तरी ते कोणकोणचे कंडायवर त्यांना ते रंगीत झेरॉक्स नाही म्हणत, तरी त्यांना असं कंडायवरला सांगत सांगण्यात येत आहे की त्यांच्याकडे कंप्लेंट गेली, मोठ्या कार्यालयाकडे तक्रार गेली, म्हणून त्यांनी हा मूळ निश्चय कदम उचलला आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आपणास याद्वारे पुनश्च कळवण्यात येते की आपल्या विभागातील सर्व आगार व्यवस्थापक, पर्यवेक्षकीय कर्मचारी तसेच वाहन वाहक यांना दिव्यांग लाभार्थ्यास वैशिष्ट्य ओळखपत्र, दिव्यांगत्व प्रमाणपत्र यांची मूळ प्रत किंवा झेरॉक्स प्रत किंवा शासनाच्या डिजी लॉकर प्रमाणावरील प्रतीवर राज्य परिवहन mahamandal प्रवासात सवलत अनुज्ञेय करण्यात पुनश्च एकदा सूचना देण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला पूर्णपणे इथे सांगितलेलं आहे की वैश्विक पळ वैश्विक प्रमाणपत्र म्हणजे U D I D card, दिव्यांगाचे प्रमाणपत्र किंवा डिजी लॉकरमधले आपले प्रमाणपत्र झेरॉक्सवर इथे बघून घ्यायचं. झेरॉक्सवर म्हटले आहे त्यांनी झेरॉक्स, कारण की आपल्याकडे जे वैश्विक U D I D card आहे ते कोणाकोणाकडे नाही आहे, तर त्यांनी ते U D I D card आलेले नसून त्यांनी झेरॉक्स काढून घेतलेली आहे. मध्ये सवलत देण्यात यावी ही त्यांना सांगण्यात येत आहे. कारण की आपली आपण खूपदा कंप्लेंट इथे केली आहे एस टी महामंडळमध्ये, तरी आपल्या एस टी महामंडळाने हा मुख्य पाऊल उचललेला आहे. तसेच याबाबत कोणतीही प्रवास तक्रार उद्भवणार नाही यांची दक्षता घ्यावी आणि दिव्यांग बांधवांनी कोणची तक्रार उद्भवणार नाही म्हणजे आ यापुढं बा तक्रार आली नाही पाहिजे, त्यांनी असे पण सांगितले. सदरची बाब अत्यंत महत्त्वाची समजून कारवाई करण्यात यावी. आपण जे एस टीमध्ये बसमध्ये प्रवास करतो त्यांना आता पूर्णपणे सांगून ठेवलेले आहे की आता जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना झेरॉक्सवर सवलत देण्यात यावी आणि जे पण कोणी तुम्हाला सवलत देत नसेल त्यांना U D I D U D I D जरूर दाखवा. नाही ऐकले तर त्यांना हा जी आर दाखवा. मी तुम्हाला जी आरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करून घेसाल आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला रोज असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.